आमची पोरं गेली होती पकडायला. क- कावाट होतो, कावाटान उड्या घातलेल्या. बघूया आता आपल्याला किती मच्छी गावली आहे. आता समजेल येईल तेव्हा. नाटतातही कारण जाम मच्छी गावलेली दिसते. बघू शकता जाले वाटते. हे बघा, जाम गावलेली आहे. यांना घासून घासून गेली मच्छी. मच्छी जाम गावलेली आहे. जाम मच्छी गावली आहे. धर, धर. जा, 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 जा.
हे पाहू शकता, आम्हाला हा साप पडलेली आहे आमची ही पार्टी फिशिंग. या मच्छीच मच्छी.
मच्छीच मच्छी भेटल्या.
ती जाळ कुठे तिकडं?
जाला टाकल्या टाकल्या.
टाकला टाकला टाकला. सोडायच्या अगोदरच हे सगळे लपाटलेले आहेत मच्छी.
हो गेला गेला, ए, धावा गेला.
हे
अ, ए, बाई, पकड ना, राज.
अरे पाया
नाही, आपल्याला भरपूर भेटले, राहू दे आता.
तिच्या- जे पकडते जबरदस्त मच्छीच
मच्छीच मच्छी आहे.
मच्छीच ही बघा,
मच्छी.
ही पण गावली आहे.
एवढा मोठ्या झालं आम्हाला मच्छी.
पाहू शकता, सोडायच्या अगोदरच आम्हाला सापडलेले मच्छी.
कुर्ली पण गावली आहे.
कुर्ली
खेकडा पण लावलेला आहे. अरे पार्टीच पार्टी.
पार्टी मजा आहे आमची.
ए हे बघा सचिन दा, दाखव जरा.
हा हा जबरदस्त मच्छीच मच्छी, एक नंबर मच्छी.
ए, उठ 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 उठ. एक नंबर. एक नंबर. एक घाचार
हा थांब, गुंडल मी गुंडल.
एक या
मित्रांनो, असा आनंद झाला की
आनंदा गा. सावकाश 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 सावकाश.
म्हणजे
जाम म्हणजे जाम. थांब थांब, साव- सावकाश सावकाश. काय करताय?
टाइम लगेगा.
हा, या.
टाइम लगेगा.
ई खुशी का माहोल. ए सावकाश सावकाश, फाटेल. हा या हा.
टाइम लगेगा.
हा हा.
टाइम लगेगा. मॉप घालले आहे बघा.
माव माप गावली आहे.
टाइम लगेगा टाइम.
ए किनारा, आपण का किनारा.
सचिन दा, इसको बोलते brand.
हा Brand, brand is brand. ह्याला आपण काय बोलतो या मच्छीला?
कांटा.
या मच्छीला आपण कांटा असे म्हणतो.
अं, कांटाचे मोठी पिल्ल आहेत ही. कांटा झालेले, कांटा पकडा ती त्याची मोठी झालेली आहे.
ए भेंडा वर घे भेंडा.
वरती काय पेंडा वरती जा. चल एका बाजून या थोडं.
जबरदस्त.
मित्रांनो, असा.